वेळेस हजर राहिलोय, पण आज जेवढी उत्स्फूर्त आणि जेवढी प्रचंड गर्दी आहे तेवढी मी आजपर्यंत कधी बघितली नाही. प्रचंड जल्लोष, प्रचंड उत्साह आज या निमित्ताने आपल्या इथे सगळा मला दिसतोय. बंधूंनो, आज सकाळचं लोकमत मी वाचलं आणि पांढरकवडा येथील वन्यजीव विभागातील कर्मचारी शिवशंकर मोरे यांनी EVM वर संशय व्यक्त करणारा लेख ये सच्चाई है असं म्हणून त्याच्या व्हॉट्सअप स्टॅटसला ठेवलं आणि शासनाने त्याला निलंबित केलं. आजच्याच लोकमतला दुसरी बातमी आहे, यवतमाळ येथील प्राध्यापक डॉक्टर सागर शेवंतराव जाधव यांची लोकसभा निवडणुकीसाठी केंद्राध्यक्ष म्हणून निवड केली होती. त्यांनी तहसीलदारांना एक निवेदन दिलं की सर्वोच्च न्यायालयामध्ये EVMच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाचे वकील लढतायत, तीव्र आंदोलन सुरू आहे. प्रगत राष्ट्रांमध्ये पण EVM वापरले जात नाही. भारताचा एक नागरिक म्हणून लोकशाहीच्या रक्षणासाठी भारतीय संविधानाचा अनुच्छेद 19(1) अ नुसार EVMच्या माध्यमातून जर निवडणुका होत असतील तर मी कुठलीही माझी भूमिका पार पाडणार नाही. जर मतदान मतपत्रिकेवर होत असेल तरच मी निवडणूक अधिकारी म्हणून जाईल असं त्यांनी सांगितलं आणि या शासनाने त्याच्यावर देखील गुन्हे दाखल केले आणि त्याला देखील निलंबित केलं. भावांनो, सध्याची जी निवडणूक पद्धत आहे त्याच्यावर कोट्यावधी लोक संशय व्यक्त करतायत. मोदीजींनी सांगितलं की EVM असेल, ED असेल, इन्कम टॅक्स असेल, CBI असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून मॅच फिक्सिंग सुरू आहे. निवडणूक नाही, मॅच फिक्सिंग आहे. अशा पद्धतीनं सगळीकडे सुरू असताना ध्रुव राठी नावाचा युट्यूबर जो आहे तो भारतातला सर्वाधिक ज्याचे फॉलोवर आहेत, त्यांनी पण एक व्हिडिओ केला की डरा हुआ तानाशाह आणि मोदी सध्या किती घाबरलेले आहेत आणि त्यामुळं लोकशाही आपल्या देशाची कशी अडचणीत आलेली आहे याचा एक व्हिडिओ त्यांनी तयार केला आणि त्याला 10 कोटीपेक्षा जास्त व्ह्यू, 10 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू त्याला मिळाले. भावांनो, आपली लोकशाही संकटात आहे, आपलं संविधान अडचणीत आलेलं आहे. तुम्हाला माहित आहे, प्रभू रामचंद्रांचं नाव हे घेतात भाजपवाले आणि त्यांच्या नावाने निवडून येतात. पण प्रभू रामचंद्रांचा इतिहास आपल्याला काय सांगतो की त्यावेळेस एका सर्वसाधारण गरीब धोबी असलेल्यांनी सीता मैयावर शंका व्यक्त केली होती, तर सीतेला देखील अग्निपरीक्षा द्यावी लागली होती. आणि आज कोट्यवधी लोक EVM वर संशय घेतात, या देशाची लोकशाही चालली म्हणून संशय घेतात, या देशाचं संविधान अडचणीत आलं म्हणून कोट्यवधी लोक संशय घेतात. भाजपाला अग्निपरीक्षा द्यायलाच पाहिजे. पण तुम्हा आम्हाला सगळ्यांना मिळून कुठंतरी हे जे लोकशाही विरोधी सरकार आहे त्याविरुद्ध आपल्याला लढायचंय, आपलं संविधान वाचवण्यासाठी आपल्याला लढायचंय. आणि त्यासाठी हे जे पुढची लढाई ही फक्त मतं देणारी लढाई नाहीये, लोकशाही वाचवण्याची लढाई आहे. त्यात आपण सगळे सहभागी व्हा, या देशाची लोकशाही वाचवा. आणि या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर यांना प्रचंड मताधिक्याने आपण विजयी करा, हेच आव्हान या निमित्ताने मी करतो. त्यांना प्रचंड शुभेच्छा देत असताना पुन्हा जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांना आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.
समोर जी मंडळी या ठिकाणी उभी आहे, कृपया विनंती की मान्यवर याच रस्त्याने.